नमस्कार, पुन्हा एकदा श्रिया फॅशनमध्ये स्वागत आहे. आपण basic chain stitch, double chain stitch आणि क्रॉस स्टिच बघितले. तसंच बेसिक चेन स्टिचचे आपण शेपसुद्धा करून घेतले. आता आपण बीड वर्क्सकडे स्टार्ट करणार आहे. तर इथेच आपल्याला सुरुवात करायची आहे. इथेच आपण बाजूला स्टार्ट करू. सरळ लाईन सोडून घेते, 3 ओढून घ्यायच्या आहेत. बीड टकिंग घेणार आहे मी. एक 4-4 इंचाची लाईन टक तुम्ही ड्रॉ करून घेतली तरी चालेल किंवा 3 इंचाची. ठीक आहे. तर आपण नेहमीप्रमाणे धागा आपला घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. ठीक आहे. सुईमधून जसं आपण चेन स्टिचला काढला धागा तसाच काढणार आहे. हा काढलेला आहे आणि मी बीड्स घेतले. एक साधारणतः 4 mmचे बीड्स आहेत हे. हे 4 mmचे बीड्स आहेत. तर एक तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये वगैरे घेऊ शकता किंवा शक्यतो कापड असतं कॉटनचं किंवा वेल्वेटचं उलटं कापड, त्याची घडी करून त्याच्यावरती पण तुम्ही घेऊ शकता. तर हे बीड्स आपण टकिंग करणार आहे. मी इथे कॉटनचं कापड आहे, आपला रुमाल आहे, त्याच्यावरती हे घेतलेत मणी. तर आता हे मणी घ्यायचे कसे, पकडायचे कसे ते दाखवते मी तुम्हाला. सुई होलमधून सुई घालायची आहे आणि मधल्या बोटाचा वापर करून हा मणी असा उचलून घ्यायचा आहे आणि याच बोटाने पकडून ठेवायचा आहे. हा पकडल्यानंतर तुम्हाला सुईमधून धागा टाईट पकडायचा आहे आणि खालचा धागा टाईट पकडायचा आहे खालच्या हाताने, आणि हा मणी ढकलायचा आहे आतमध्ये. ओके, आता हा गेला चेन स्टिचमध्ये मणी आणि मग आपल्याला तिथे चेन स्टिच घालायची आहे. सुईचा सपोर्ट घेऊन चेन स्टिच घालायची. आधी फर्स्ट टाईम तुमचा थोडासा मध्ये स्पेस येऊ शकतो, कंटिन्युअस एकाला एक लागून येणार नाहीत अशा पद्धतीने. ओके, अशा पद्धतीने एक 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 बीड्स, एक एक मोती घ्यायचा आहे. हे मॅट फिनिशिंगचे मोती आहेत, ह्याचा जास्त वापर आपण करणार आहे AariWorkमध्ये. ह्याच्यामध्ये साईज पण येतात. मी तुम्हाला आता सिंगल मनी टक करून दाखवलेला आहे. इथे हे 4 mmचे मणी आहेत, मण्यांच्या साईज येतात.
मी तुम्हाला सिंगल मनीच घेऊन दाखवत आहे. शुगर बीड्स वगैरे असतात त्यावेळेला ते कसे टक करायचे ते पण दाखवून देईल. तर हे आता कंप्लीट झालं आहे आणि हे ते आपण आपली नॉट, मी जी तुम्हाला वरची नॉट दाखवली आहे तीच नॉट मारायची आहे. ओके, अशा पद्धतीनं. आता ही झाली सिंगल मनी टकिंग. आता आपण डबल मनी घेणार आहे, पण डबल मनी घेताना आपण अल्टरनेट मनी घेणार, म्हणजे तुम्हाला कळेल की एकसाथ दोन मनी टक केल्यानंतर कसं दिसतं. एक व्हाईट मोती वापरणार आहे आणि गोल्डन मोती वापरणार आहे. हे बघा, मी इथे आता दोन मनी ॲक्च्युली हे मिक्सअप झालेले आहे माझ्याकडनं. व्हाईट कलरचा हा मोती आणि गोल्डन कलरचा मोती सेम साईज आहे, 3 mmची साईज आहे ही. तर ह्या मण्यांना आपण टकिंग करणार आहे. ठीक आहे, व्हाईट कलरचा आणि गोल्डन कलरचा, हा छोटा नाही, हे थोडं मिक्सअप झालेलं आहे मटेरियल माझं त्यामुळे. ठीक आहे, तर हे मणी आपण आता कसे टक करायचे ते दाखवते मी तुम्हाला. सेम कंटिन्युअस मी धागा घेते इथून. धागा घेतल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे, दोन दोन मणी आपण एकसाथ टक करणार आहे. जो मणी आधी घेतोय तो लक्षात ठेवायचा. पहिले व्हाईट मणी घेतलेला आहे आणि नंतर गोल्डन मणी घेतलेला आहे. ठीक आहे, गोल्डन मण्यापासून आपली सुरुवात होणार आहे टकिंगला. हे बघा, पहिले गोल्डन मणी आणि नंतर व्हाईट मोती. ठीक आहे, आणि सेम एकसाथ दोन्ही पण टक करायचे आहेत, काहीही फरक नाही आहे. जे आधी मी दाखवलं तेच येणार आहे सेम. घेताना सेम व्हाईट मणी पहिले आणि नंतर घेणार आहे आपण गोल्डन मणी, सेम अशा पद्धतीनं. ओके, आणि असे दोन्ही एकसाथ टक करायचे, मध्ये अजिबात डिस्टन्स राहत नाही आणि व्यवस्थित टक होतात ते मणी. सेम परत तीच प्रोसेस, व्हाईट गोल्डन, आणि आता ही लाईन आपण दोन मण्यांची कंप्लीट करून घेऊ. ही अल्टरनेट मण्यांची लाईन कंप्लीट होत आलेली आहे, दोन्ही एकसाथ.
ओके, अशा पद्धतीने व्हाईट गोल्डन टक करताना लक्षात ठेवायचं, सुईचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि खाली टक करून चेन स्टिच वरती घ्यायची आहे, म्हणजे मध्ये स्पेस राहत नाही. एकदा प्रॅक्टिस झाली तुमची की काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. प्रॅक्टिस होस तोपर्यंत, एकदा प्रॅक्टिस झाली व्यवस्थित की बरोबर त्याचा अंदाज येतो काय कसं करायचं ते. ठीक आहे, आता इथपर्यंत माझी लाईन झालेली आहे. खाली एका मण्याची जागा आहे, तर मी फर्स्ट गोल्डन मनी आलेला होता, तर मी हा एक सिंगल मनी इथे टक करते अशा पद्धतीने. आणि इथे आता आपण नॉट मारून घेऊ सेम. ठीक आहे, तर हे बीड्स होते मॅट फिनिशिंगचे, मोती आणि गोल्डन मॅट फिनिशिंगचा मोती असे दोन्ही टक केले, सिंगल मणी टकिंग, डबल मणी टकिंग. आणि आपण आता इथे घेणार आहे ते शुगर बीड्स टकिंग. मी शुगर बीड्स घेतलेले आहेत, मेटलचे आहे ते, तर आपण पहिला आता ते टक करून घेऊया. सेम प्रोसेस आहे, फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, सिंगल सिंगल मणी नाही घ्यायचं आहे, एक तर दोन दोन मणी घ्यायचे आहेत किंवा तीन तीन मणी घ्यायचे आहेत, 2 किंवा 3 जसं लागेल तसं. ठीक आहे, या पद्धतीनं सेम प्रोसेस वापरायची जी आधी वापरली आहे आपण अशी. ठीक आहे, टकिंग पण बघत असाल तुम्ही कसं येत आहे ते. सिंगल मनीचं पण दाखवू शकते, आपण सिंगल मनीचं पण करून बघूया. मध्ये स्पेस राहतो, शुगर बीड्सला आकार नसतो प्रॉपर, सगळे सेम नसतात, त्यामुळे काय होतं मध्ये मध्ये थोडासा स्पेस राहतो सिंगल मनी टकिंग केले तर, आणि वेळ पण आपला खूप जातो. जर आपल्याला वर्क फटकन करायचं असेल तर 2 ते 3 मणी टक केले पाहिजेत. अशा पद्धतीनं हे टकिंग केलं जातं. चेन स्टिचची प्रॅक्टिस तुमची झालेली आहे, त्यामुळे आता टकिंगला खूप इझिली जातं. मी 2-2 3-3 मणी घेत आहे टकिंग करताना, शेवटपर्यंत तेच ठेवायचे. मी तुम्हाला इथे सिंगल मणी पण टक करून दाखवला, त्यांच्या शेपला सेम शेप नसतो, त्यामुळे काय होतं मध्ये मध्ये डिस्टन्स राहतो, म्हणून आपण सिंगल मणी नाही टक करायचे, 2 ते 3 मणी घ्यायचे.
ठीक आहे, हे टकिंग पण कंप्लीट होत आलेलं आहे. बीड्समध्ये ह्याच्यामध्ये खूप येतात, ग्लास बीड्समध्ये कलर येतात खूप. त्याच्यानंतर हे जे मेटलचे अँटिक मणी आहेत ह्याच्यामध्ये पण कलर येतात, मल्टी कलरमध्ये सुद्धा येतात. हे कंप्लीट झालेली आहे माझी लाईन, मी आता नॉट मारून घेते. तर अशा पद्धतीनं आपल्याला बीडचं टकिंग करायचं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. उद्याच्या सेशनमध्ये आपण सिक्विन टकिंग आणि पाईप टकिंग घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.